महाविष्णवे नम दैवा सूरसंपद्विभाग योग नावाचा सोळावा अध्याय श्री भगवान म्हणाले भयाचा पूर्ण अभाव अंतकरणाची निर्मळता तत्त्वज्ञानाकरता ध्यानयोगात निरंतर स्थिती आणि सात्विक ज्ञान इंद्रियांचे दमन भगवान देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण त्याचप्रमाणे वेदशास्त्रांचे पठन पाठन भगवंताच्या नामांचे व गुणांचे कीर्तन स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर व इंद्रियांसह अंतकरणाची सरळता काया वाचा मनाने कोणालाही कोणत्याही प्रकारे दुःख न देणे यथार्थ व प्रिय भाषण आपल्यावर अपकार करणाऱ्यांनाही न रागावणे कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाच्या अभिमानाचा त्याग अंतकरणात चंचलता नसणे कोणाचीही निंदा वगैरे न करणे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी निर्हेतुक दया इंद्रियांच्या विषयांची संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणे कोमलता लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण करण्याची लज्जा निरर्थक हालचाली न करणे तेज क्षमा धैर्य बाह्यशुद्धी कुणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत हे पार्था ढोंग घमेंड अभिमान राग कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषाची लक्षणे आहेत दैवी संपदा मुक्तदायक आणि आसुरी संपदा बंधनकारक मानली आहे म्हणून हे अर्जुना तू शोक करू नको कारण तू दैवी संपदा घेऊन जन्माला आलेला आहेस हे अर्जुना या जगात मनुष्य समुदाय दोनच प्रकारचे आहेत एक दैवी प्रकृतीचे आणि दुसरे आसुरी प्रकृतीचे त्यापैकी दैव प्रकृतीचे विस्तारपूर्वक सांगितले आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्य संप्रदायाबद्दलही माझ्याकडून सविस्तर ऐक असुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती दोन्हीही जाणत नाही त्यामुळे त्यांच्या ठिकाणी अंतर्बाह्य शुद्धी असत नाही उत्तम आचरण असत नाही आणि सत्य भाषणही असत नाही त्या असुरी स्वभावाचे मनुष्य असे सांगतात की हे जग आश्रयरहित सर्वता खोटे आणि ईश्वराशिवाय आपोआप केवळ स्त्री पुरुषाच्या संयोगातून उत्पन्न झालेले आहे म्हणून केवळ काम हेच त्याचे कारण आहे त्याविषयी दुसरे काय आहे या खोट्या ज्ञानाचा अवलंब करून ज्यांचा स्वभाव भ्रष्ट झाला आहे आणि ज्यांची बुद्धिमंद आहे असे सर्वांवर अपकार करणारे क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्याच नाशाला समर्थ होतात ते दंभ मान आणि मदाने युक्त झालेले मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकारून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात तसेच ते आमरणांत असंख्य चिंताचे ओझे घेतलेले विषय भोग भोगण्यात तत्पर असलेले हाच काय तो आनंद आहे असे मानणारे असतात शेकडो आशांच्या पाशांनी बांधले गेलेले ते मनुष्य काम क्रोधात बुडून जाऊन विषय भोगांसाठी अन्यायाने द्रव्यादी पदार्थांचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात ते विचार करतात की मी आज हे मिळवलेले आणि आता मी हा मनोरथ पूर्ण करेल माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा हे मला मिळेल या शत्रूला मी मारले आणि त्या दुसऱ्या शत्रूंनाही मी मारीन मी ईश्वर आहे ईश्व ऐश्वर भोगणारा आहे मी सर्व सिद्धींनी युक्त आहे आणि बलवान तसाच सुखी आहे मी मोठा धनिक आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे माझ्यासारखा दुसरा कोण आहे मी यज्ञ करील दाने देईल मजेत राहील अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेल्या अनेक प्रकारांनी भ्रांतचित्त झालेले मोहाच्या जाळ्यात अडकलेले आणि विषय भोगात अत्यंत आसक्त असे असुरी लोक महाअपवित्र नरकात पडतात ते स्वतःलाच श्रेष्ठ मानणारे घमेंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मंत होऊन केवळ नावांच्या यज्ञानी पाखंडीपणाचे शास्त्रविदहित यज्ञ करतात ते अहंकार बळ घमेंड वासना आणि क्रोधाधिकांच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्याची निंदा करणारे पुरुष आपल्या व इतरांच्या क्षेत्रात असलेल्या मज अंतरात्मीचा द्वेष करणारे असतात त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूर कर्म करणाऱ्या नराधमांना मी संसारात वारंवार असुरी योनीतच टाकतो हे अर्जुना ते मूड मला प्राप्त न होता जन्म जल्मी असुरी योनीतच जन्मतात उलट त्याहून अति नीच गतीला प्राप्त होतात अर्थात घोर नरकात पडतात काम क्रोध आणि लोभ ही तीन प्रकारची नरकाची द्वारे आत्म्याचा नाश करणारी अर्थात त्याला अधोगतीला नेणारी आहेत म्हणूनच या तिहींचा त्याग करावा हे अर्जुना या तिन्ही नरकांच्या दारापासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो त्याने तो परम गती मिळवतो अर्थात तो मला येऊन मिळतो जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो आणि सिद्धी मिळत नाही परम गती मिळत नाही आणि त्याला सुखही मिळत नाही म्हणून तुला कर्तव्य आणि अकर्तव्य याची व्यवस्था लावण्यात शास्त्रच प्रमाण आहे असे जाणून तू शास्त्रविधीने नेमलेले कर्म करणे योग्य आहे इति श्रीषोडस्वाध्यायसमाप्तम् ॐ महाविष्णवे नमः